नमस्कार, Swad recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वर्षभर टिकणारे पोह्याचे तिप्पट फुलणारे कुरकुरे बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर या रेसिपीला लाईक करायला विसरू नका.
तर पोह्याचे कुरकुरे बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोजून एक वाटीभर पोहे घेतले आहेत आणि हे पोहे आपण जे रेग्युलर पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो तेच या ठिकाणी घेतलेले आहे. आता घेतलेले पोहे आपल्याला ग्राइंड करायचे आहे, त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये सर्व पोहे टाकून हे पोहे आपल्याला छान ग्राइंड करायचे आहे. तर या ठिकाणी पोहे मी ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता ग्राइंड केल्यानंतर पोह्याचे छान असा रवा तयार झालेला आहे. तर आता ग्राइंड केलेले पोहे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर एक पातेलं घ्यायचं आणि आपण ज्या वाटीने पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने बरोबर दोन वाट्या पाणी या पातेल्यामध्ये टाकून छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि पाणी गरम करून घेतल्यानंतर आपल्याला गरम पाणी ग्राइंड केलेल्या पोह्यामध्ये टाकून घ्यायचे. तर सुरुवातीला इथे मी पाण्यामधील अर्ध पाणी पोह्यामध्ये टाकून घेतलं आणि टाकलेलं पाणी पोह्यामध्ये छान असं मिक्स करायचं. गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही बघू शकता ग्राइंड केलेल्या पोह्याने लगेच पाणी शोषून घेतलेलं आहे. तर असं पाणी छान मिक्स करून झाल्यानंतर जे शिल्लक पाणी राहिलं होतं ते सुद्धा सर्व पाणी टाकून घ्यायचं आणि या पोह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी छान मिक्स करून झाल्यानंतर चमच्याला लागलेलं पोह्याचं मिश्रण काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे पोहे आपल्याला पाच मिनिट झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर इथे मी पोह्याच्या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी तीन उकडलेले बटाटे घेतले. तर या ठिकाणी अंदाजे एक पाव असे मी बटाटे घेतलेले आहे. तर आता उकडलेल्या बटाट्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची. तर या ठिकाणी तिन्ही बटाट्याची साल मी काढून घेतली. काढल्यानंतर आपल्याला आता हे बटाटे छान खिसणीने खिसून घ्यायचे किंवा तुम्ही मॅशरने हे बटाटे छान मॅशसुद्धा करू शकता. तर इथे मी बटाटे आता खिसून घेतले. खिसल्यानंतर आपल्याला खिसणीला लागलेला बटाटा आहे तो सर्व काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला पोह्याला सुद्धा ठेवून पाच मिनिटं झाली आहे. पाच मिनिटांनंतर आता हे पोहे चमच्याने छान असं एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पोह्यामध्ये जेवढं आपण दोन वाट्या पाणी टाकलं होतं ते पाणी सर्व या पोह्याने शोषून घेतलं आणि पोह्याचं मिश्रण बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट असं हे झालेलं आहे. तर आता आपल्याला या पोह्याच्या मिश्रणामध्ये आपले खिसून घेतलेले बटाटे सर्व टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरीचं पावडर टाकून घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक चमचा मीठ आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. सोडाऐवजी तुम्ही या कुरकुऱ्यामध्ये आपला पापडखार असतो तो सुद्धा वापरू शकता.
आता हे पोह्याचं मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बटाटा या पोह्याच्या मिश्रणामध्ये छान एकजीव झाला पाहिजे. आपल्याला असं हे हाताने मिश्रण दोन ते तीन मिनिटभर छान मॅश करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर हे कुरकुरे अजून तिखट हवे असतील तर तुम्ही या कुरकुऱ्यामध्ये हिरवी मिरचीची एक चमचाभर पेस्टसुद्धा टाकू शकता. तर या ठिकाणी पोह्याचं मिश्रण मी छान असं एकजीव करून घेतले. तुम्ही बघू शकता पोह्याच्या मिश्रणामध्ये बटाटा छान मिक्स झाला आहे आणि बघू शकता तुम्ही कुरकुऱ्यासाठी आपल्याला असंच मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण या मिश्रणाचे लगेच कुरकुरे बनवणार आहे. तर कुरकुरे बनवण्यासाठी चकलीच्या साच्यातली जी चाळणी असते ती आपण या डिझाईनची वापरणार आहे. तुम्हाला जर वेगळा कुरकुऱ्यांना आकार द्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी साच्यामधील कुठलीही चाळणी वापरू शकता. त्यानंतर मी चाळणी साच्यामध्ये टाकून घेतली आणि साच्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचे आणि पोह्याच्या मिश्रणाचा असा सिलेंडर शेप करून आपल्याला या चकलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कुरकुरे बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिक सीट घेतली आणि ही प्लास्टिक सीट छान तेल पाण्याने पुसून घेतली, म्हणजे आपले कुरकुरे या प्लास्टिक सीटला चिटकणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला या साच्याने आपल्याला पोह्याची अशी लांबसर काडी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपली लांब सडक अशी या पोह्याची काडी तयार होते. तर पटापट आपल्याला अशा लांब लांब या पोह्याच्या मिश्रणाच्या काड्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर चाकू घ्यायचा, चाकूला थोडंसं तेल लावायचे आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्हाला हा कुरकुरा असा कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर बघू शकता मस्त कुरकुरा कट झालेला आहे. तर सेम पद्धतीने आपल्याला या पोह्याच्या मिश्रणाच्या अशा लांब लांब काड्या तयार करून घ्यायच्या आणि त्यानंतर चाकूने आपल्याला हे कुरकुरे असे कट करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्व पोह्याच्या मिश्रणाच्या लांब सडक काड्या बनवून आणि त्यानंतर कुरकुरे मी चाकूने कट करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता वाटीभर पोह्यामध्ये भरपूर असे कुरकुरे तयार झाले. आता हे कुरकुरे मी रात्रभर फॅनच्या हवेखाली आणि नंतर एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेणार आहे. तर या ठिकाणी पोह्याचे कुरकुरे मी छान उन्हामध्ये वाळून घेतले. वाळल्यानंतर बघू शकता मस्त असे आपले पोह्याचे कुरकुरे तयार झालेले आहेत. तर आता वाळून घेतल्यानंतर हे पोह्याचे कुरकुरे तुम्हाला मी तेलामध्ये तळून सुद्धा दाखवते. कुरकुरे तळण्यासाठी छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर या तेलामध्ये कुरकुरे टाकून घ्यायचे आणि झाऱ्याने असे कुरकुरे तेलामध्ये दाबत आपल्याला हे कुरकुरे छान असे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कुरकुरे तळल्यानंतर छान हे पोह्याचे कुरकुरे तिप्पट फुललेले आहेत आणि मस्त कुरकुरे या ठिकाणी आपले तयार झाले आहे. तर सेम पद्धतीने तेलामध्ये कुरकुरे टाकायचे आणि झाऱ्याने दाबत हे तेलामध्ये कुरकुरे मस्त तळून घ्यायचे आहे. बघू शकता दुसरे सुद्धा कुरकुरे या ठिकाणी आपले तिप्पट फुललेले आहे.
तर या ठिकाणी थोडेसे कुरकुरे मी तळून घेतले. कुरकुरे तळल्यानंतर बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे कुरकुरे तिपटीने फुललेले आहेत आणि तळल्यानंतर हे कुरकुरे बघू शकता अगदी खुसखुशीत या ठिकाणी तयार झाले आणि चवीला पण हे कुरकुरे खूप छान लागतात. तर मुलांना देण्यासाठी तुम्ही असे पोह्याचे कुरकुरे बनवून वर्षभर स्टोअर करू शकता. तर तुम्हाला हे पोह्याची कुरकुरे रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.